मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुशीला रागातच सुरेखाला म्हणते, काय गं, माझं आयुष्य बर्बाद करायला आलीस आणि दुसऱ्यांचं पाप माझ्या माथ्यावर मारायला आलीस का? इथून अगोदर चालतं व्हायचं. असं म्हणून ती आता सुरेखाला ढकलून देण्याचा खूप प्रयत्न करते. त्यावेळी संग्राम आता पुढे येतो आणि सुशीलाला बोट करत म्हणतो की खबरदार, अजिबात माझ्या आईच्या अंगाला हात लावायचा नाही, ती या वाड्याची मालकीण आहे, म्हणूनच तुम्ही कुणाशी काय बोलताय ना जरा विचार करून बोला, असं रागातच आता संग्राम म्हणतो. त्यावेळी आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. काय चाललंय नक्की कुणाला काहीच कळत नाही. त्यावेळी रागातच सुशीला म्हणते, तुझं तोंड बंद ठेवायचं, तू दुसरं कुणाचं तरी पाप आहे अगोदरच सिद्ध झालं आहे. बापूसाहेब संग्रामकडे पाहतच राहतात आणि मनातल्या मनात विचार करतात, म्हणजेच हा संग्राम माझा मुलगा आहे, करोडोची प्रॉपर्टी त्याने एका झटक्यात विकत घेतली, हा एवढा कधी मोठा झाला. त्यावेळी छबी आता बोलतेच आणि बापूसाहेबांना जाब विचारते की बापूसाहेब, हे काय चाललंय आपल्या घरात, आम्हाला ही गोष्ट कशी माहीत नाही. त्यावेळी पिंकी आता सांगते, मी सांगते सर्व काही तुम्हाला छबीताई. अहो संग्राम भाऊजी बोलतायत ना ते बरोबर आहे, कारण बापूसाहेबच संग्राम भाऊजींचे वडील आहेत. हे ऐकताच आता सुशीलाच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ती म्हणते की वाटलंच होतं, तू अजून बोलली कशी नाही, कारण या घराचं वाटोळं करण्यासाठीच तर तू आली आहेस. आता सुशीला डायरेक्ट पिंकीच्या अंगावर धावून जाते आणि म्हणते, माझ्या अख्ख्या घराण्याची तू धूळधाण करून टाकली आहेस. अगं माझ्या लेकाला तर लेकाला तुझ्या बाजूने केलंस आणि कमी काय होतं ते डोलव्याला पण केलंस. म्हणजे डोलब्यानी त्या निरीबरोबर लग्न केलं आणि सगळं काही विस्कटून गेलं. अगं तू माझ्या साहेबांना सुद्धा जेलमध्ये टाकलंस तरीही तुझ्या मनाची काही शांती झाली नाही, समाधान झालं नाही, म्हणून तर तू ह्या बयाला इकडे घेऊन आलीस, असं म्हणून सुशीला आता खूपच चिडते. अगं तू अवलक्षणी आहेस, अजून किती या घराचं तू वाटोळं करणार आहेस, असं सुशीला आता पिंकीला दोष देत म्हणते. आता पिंकीला असं बोलल्यानंतर युवराज शांत बसत नाही, तो म्हणतो, आई साहेब तुम्ही अजिबात कारभारणीला बोलायचं नाही. अहो ही तर सर्व काही तुमच्या नवऱ्याच्या कुकर्माची फळं आहेत. सुरेखा मावशी एवढी वर्ष फक्त बापूसाहेबांच्या चुकीची शिक्षा भोगतायत. ही छबी पण आता पुढे येते आणि म्हणते, अगं आई, एक आई कसं खोटं बोलू शकते, स्वतःची सुटका करून घ्यायची म्हणून तुम्ही त्यावेळी यांना हाकलून दिलं होतं, परंतु आई कधीही खोटं बोलू शकत नाही. संग्रामचा बाप हा फक्त बापूसाहेब आहे असं त्यांचं म्हणणं आहे, तर तू का मान्य करत नाही? सुरेखा मावशी तर तुझी बहीण आहे ना, आता बहिणीचं सोडून दे, परंतु एक स्त्री म्हणून तू तिला समजून घ्यायला हवंस. त्यावरती सुशीला म्हणते, बस बस, जे काही झालं आहे ना ती तिच्या कर्माची फळं आहेत, आमचा यामध्ये काहीही हात नाही. आता सुरेखा सुशीलाला समजावून सांगते की अगं ताई, तुला पण सत्य काय आहे ते माहीत आहे आणि तुला ते स्वीकारावं लागेल. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने आमच्या दोघांचं लग्न झालं होतं, बापूसाहेबांचं आणि माझं एकमेकांवर खूप प्रेम होतं आणि आमच्या प्रेमाची निशाणी म्हणजे माझा संग्राम आहे. आता हे सत्य ऐकताच पुन्हा एकदा सुशीलाच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ती म्हणते, मी हे मान्यच करणार नाही. तेव्हा माझा संग्राम हा लहानपणी एका भाजी भाकरीसाठी खूप रडायचा, परंतु त्याला हे काही मिळालं नाही. जिद्दीने त्याने सर्व साम्राज्य उभं केलं. तुला मान्य करायचं नसेल पण आम्हाला माहीत आहे ना सत्य नक्की काय आहे ते, असं म्हणून आता सत्य परिस्थिती काय आहे हे ती सांगण्याचा प्रयत्न करते. सुशीला म्हणते, मला समजूनच घ्यायचं नाही, तुला काय करायचं असेल ना ते तू कर. आता सुरेखा स्पष्टपणे सुशीलाला म्हणते, ही पूर्वीची सुरेखा राहिलेली नाही की गप्प बसेल आणि सर्व काही सहन करून घेईल, कारण आता पुलाखालून खूप पाणी गेलं आहे. मी तुला एकच सांगते, आमदार गजराज धोंडे पाटील, मला सुद्धा आता न्याय हवा आहे. बापूसाहेबांची पूर्णपणे वाट लागलेली असते, कारण रेखा आता हक्काने तिला बोलत असते आणि बापूसाहेबांची चांगलीच खरडपट्टी काढत असते. त्यावरती ती पिंकीजवळ जात म्हणते, पिंकी तू मला म्हणाली होतीस ना की तू मला न्याय देणार, मग आता मला न्याय हवा आहे. तू सरपंचीन आहे ना, दे मला न्याय. अगं तू मला म्हणाली होतीस ना मावशी मी तुम्हाला तुमचा न्याय आणि प्रतिष्ठा मिळवून देईल, मग आता मला माझा न्याय आणि प्रतिष्ठा तूच मिळवून द्यायची आहेस पिंकी. मग आता तू पंचायत बोलवच असं सुरेखा म्हणते. त्यावेळी आता युवराजला खूप मोठा धक्का बसतो की घरातील सर्वांसमोर आता आमचं पितळ उघड पडेल की काय, कारण पिंकी आणि मला सर्व काही माहीत होतं याबद्दल. त्यावेळी आता सुशीला म्हणते, आता मला समजलं ही घाटवाडीची मुलगी या बाईला मिळालेली आहे. अगं तुला कसला न्याय हवाय? आमचा संसार उद्ध्वस्त करून तू काय साध्य करण्याचा प्रयत्न करणार आहे आता? अगं दुसरं कोणाचं पाप माझ्या नवऱ्याच्या माथी मारण्याचा हट्ट अजून तुझा पुरा झाला नाही का? गजराज धोंडे पाटलाची एकच बायको आहे, ती म्हणजे सुशीला धोंडे पाटील, त्यामुळे तुला इथे थारा नाही असं रागातच ती आता सुरेखाला म्हणते. आता पिंकीला खूपच त्रास होईल म्हणून युवराज सुरेखा मावशींसमोर हात जोडतो आणि म्हणतो, आमच्या कारभारणीने या घरासाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा खूप खास्ता खाल्ल्या आहेत, त्यामुळे प्लीज आता तुम्ही कोर्टामध्ये न्याय मागा, पुढे आमच्याकडून नाही काही मदत होऊ शकत. त्यावेळी आता सुरेखा म्हणते, मी तुमच्याकडेच मदत मागणार आणि न्यायसुद्धा, कारण तुम्ही दोघेच माझी मदत करू शकताय. तर आता पिंकी म्हणते की धनी, आपण यांना शब्द दिला होता, आता तो पूर्ण करायलाच पाहिजे. आता सुशीला या गोष्टीवरून खूप चिडते आणि म्हणते, काय गजराज धोंडे पाटील, तुम्ही आमदार आहात ना, आता का असं मूग गिळून गप्प बसला आहात? अहो ही मुलगी सरपंचीन झाली म्हणून तुम्ही आपल्या घरात तिला आणली, तर ती आता आपल्याच डोक्यावर मिऱ्या वाटायला लागली. तर ती आता पिंकी म्हणते, तुमच्या बाजूनेच न्याय होणार सुरेखा मावशी, तुम्ही काळजी करू नका, तेव्हा मला तीच अपेक्षा आहे असं आता सुरेखा म्हणते. संग्राम म्हणतो, हे पहा माझी आई आता इथेच राहणार, ती या वाड्याची मालकीण आहे म्हटल्यावर माझ्या आईच्या आज्ञेनुसारच हा वाडा चालणार. त्यावेळी आता सुरेखा म्हणते, नाही संग्राम, जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी या वाड्यात काही राहायला यायची नाही, असं म्हणून ती आता संग्रामला घेऊन तेथून जाते. आता बापूसाहेब पूर्णपणे कोसळतात आणि तेथे जाग्यावर बसून घेतात. म्हणतात की हे काय होऊन बसलं. सुशीला आता पिंकीला म्हणते, काय झालं का गं घाटवाडीच्या मुली तुझ्या मनासारखं? आता जर त्या बाईच्या बाजूने न्याय ला झाला ना तर मग मी अजिबात इथे राहणार नाही. एक गोष्ट तुला सांगते, कसलं तरी औषध घेईल आणि मरून जाईल, पण याचा चटका आयुष्यभर तुला बसेल, तू कधीही शांततेत झोपू शकणार नाही, असं आता सुशीला म्हणते. त्यावेळी पिंकीला खूप वाईट वाटतं, तर घरातील सर्वांना धक्का बसतो. दुसऱ्या दिवशी आता न्याय निवाडा होणार असतो म्हणून घरातील सर्वजण आता ग्रामपंचायतीच्या कार्यालयाजवळ आलेले असतात. सुशीला आपली तनतन करत असते की काय गरज होती ही हा न्यायनिवाडा करण्याची, अहो मी लग्नाची बायको आहे ना. छबी म्हणते, हो तू आहेच लग्नाची बायको, त्यामुळे काहीही प्रॉब्लेम नाही, तू गप्प बस जरा. त्यावेळी सुशीला अजूनच बोलू लागते की गावासमोर झाला तमाशा, तुम्ही आमदार होतात ना, मग आमदारकी दाखवायला काय झालं होतं काल तुम्हाला? तेव्हा बापूसाहेब म्हणतात, जरा गप्प बस बाई, जरा शांत बस. तेवढ्यातच समोरून जे जे आणि त्याची आई येते. त्यावेळी बापूसाहेब आता त्या दोघांकडे पाहतच राहतात. सुरेखा वेगळ्या आशेने बापूसाहेबांकडे पाहत असते. सुशीलाला मात्र खूपच राग आलेला असतो. काही वेळाने पंचसाहेब तेथे आलेले असतात. त्यावेळी आता ते म्हणतात की आता आपल्या गावच्या सरपंचीनबाई पिंकी धोंडे पाटील ह्या इकडे येत आहेत. तर पिंकी आता मोठ्या ऐटीतच समोरून येत असते, परंतु घरातीलच विषय असल्यामुळे तीही कोंडीत अडकलेली असते. तिला कोणता निर्णय घ्यावा, काय घ्यावा हेच कळत नाही. ती आता युवराज समोर येऊन उभी राहते. मनातल्या मनात विचार करते की धनी आज काय करावं ना ते कळत नाही आहे, मी द्विधा मनस्थितीमध्ये अडकलेली आहे, कुणाच्या बाजूने निर्णय घ्यावा, योग्य तो निर्णय मी घेणार आहे, कारण माझ्या मनात ते ठरलेलं आहे. त्यावरती आता कायद्याचं रक्षण करणं ही तुमची जबाबदारी आहे आणि कायद्याप्रमाणे चालणं हे तुमचं कर्तव्य आहे, काम आहे. त्यामुळे तुम्ही जो निर्णय घ्याल तो योग्यच घ्याल कारभारीणबाई, असं मनातल्या मनात युवराज म्हणतो. पिंकीला इशारा करतो, तेव्हाच पिंकी आता पुढे पाऊल टाकते आणि मग पुढे जाऊन उभी राहते. तर पंचसाहेब आता म्हणतात की पिंकी धोंडे पाटील म्हणजे आपल्या गावच्या सरपंचीनबाई योग्य तो निर्णय घेणार आहे आणि घरच्यांना तो निर्णय मान्य करावाच लागेल. आता सर्वांच्या मनात धाकधूक असते खरी. पिंकी आता बोलायला उठते तर ती म्हणते की आज सुरेखा म्हणजे सुरेखा धोंडे पाटील यांचा असा दावा आहे की गजराज धोंडे पाटील हे त्यांचे पती आहेत आणि त्यांना योग्य निर्णय देण्याची जबाबदारी, त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याची जबाबदारी आपली आहे, त्यामुळे आपण त्यांचं म्हणणंसुद्धा ऐकून घ्यायचं. पुढे आता सुशीला तावातावानेच जाते आणि म्हणते, काय गं घाटवाडीच्या मुली, तू कोण सांगणारी की ही कोण आहे ती सुरेखा, तिचा मुलगा हा संग्राम, हे गजराज धोंडे पाटलांचं म्हणजे साहेबांचं मूल आहे ते, तुला असं कोण म्हणालं? त्यावरती आता पिंकी म्हणते की अहो सासूबाई, आपल्याला योग्य तो निर्णय घ्यावा लागेल, तुम्ही खाली बसा. पण सुशीला ऐकायला तयारच नसते. म्हणते की अहो पंचसाहेब, तुम्हाला माहीत नसेल, गावकऱ्यांनो तुम्हाला माहीत नसेल, ही आली आहे ना घाटवाडीची मुलगी, माझ्या घराचं वाटोळं करण्यासाठीच आली आहे. माझ्या साहेबांनी, माझ्या नवऱ्याने हिला खूप मोठी संधी दिली होती, तिने ती नाकारली आणि आमच्या घराचंच वाटोळं करत राहिली. हिला नक्की काय साध्य करायचं आहे? तेव्हा पंचसाहेब उठतात आणि म्हणतात, हे पहा सुशीला धोंडे पाटील, तुम्हाला जर सरपंचीनबाईचं म्हणणं ऐकूनच घ्यायचं नसेल तर मग तुम्हाला इथून जावं लागेल. तेव्हा आता छबी पुढे येते आणि सुशीलाला जागेवर बसवते. त्यावेळी आता सुशीला समोरही नाईलाज होतो. आता पिंकीचं तिला ऐकावंच लागणार असतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये सुरेखा पुढे होते आणि पिंकीसमोर पदर पसरत म्हणते, हा सरपंचीनबाई, मला गजराज धोंडे पाटलाच्या नावाचं कुंकू लावायचं आहे. तेवढ्यातच सुशीला देखील धावत येते आणि म्हणते, हे बघ सरपंचीनबाई, तू माझी सून आहेस. म्हणून ती पिंकीसमोर पदर पसरते आणि गजराज धोंडे पाटलाच्या नावाचं कुंकू माझं वाचव असं म्हणते. आता एकीकडे सुरेखा, दुसरीकडे सुशीला, तर पिंकी युवराजकडे पाहतच राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.